सत्संग याचा अर्थ सज्जनांचा संघ, हा साधा अर्थ झाला, म्हणजे साधा अर्थ. आणि सत्संग याचा अर्थ सत स्वरूपाचा संघ म्हणजे सत्संग. आपलं जे सत स्वरूप आहे त्याचा संग म्हणजे सत्संग. आणि दोन्ही अर्थाने हा सत्संग आपल्या जीवनामध्ये अत्यंत उपयुक्त आहे. संगती या शब्दामध्येच गती हा शब्द आहे. संगती या शब्दामध्येच गती हा शब्द आहे की तुम्हाला जशी संगती मिळेल त्याप्रमाणे तुम्हाला गती मिळेल. मग ऊर्ध्व असेल किंवा अधो असेल, अधोगती किंवा ऊर्ध्वगती, दोपैकी एक असेल. आणि म्हणून संगती ही फार महत्त्वाची आहे. म्हणून जीवनविद्येचा एक अमृत तुषार आहे, म्हणजे बोधवचन, की संगत धरण्यात माणसाने सावध असलं पाहिजे. कारण सत्याचा साक्षात्कार करून देण्याचे किंवा पूर्ण सत्यानाश करण्याचे प्रचंड सामर्थ्य संगतीत आहे. हा एक अमृत तुषार जर लक्षात ठेवला तर संगतीचं महत्त्व काय ते तुमच्या ध्यानात येईल. की संगती जर आपल्याला चांगली मिळाली तर आपण सहज सहज आपली प्रगती होते, सहज. आणि वाईट संगती मिळाली तर आपली सहज अधोगती होते. म्हणून एके ठिकाणी तुकाराम महाराज म्हणतात, उगाच पडोन या राही संतांची ठाई. की संतांच्या ठाई तू नुसता जरी पडून राहिला तरी तुझा उद्धार होईल. पण हे अक्षरशः धरायचं नाही, नाहीतर सगळ्या संतांची पंचायत होईल. त्याचा अर्थ असा की तुम्ही संतांच्या संगतीमध्ये गेलात, चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये गेलात, नामधारकांच्या संगतीत गेलात, जे देवाचं स्मरण करतात त्यांच्या संगतीमध्ये तुम्ही जर गेलात तर तुमची आपोआप प्रगती होते. मला पुष्कळ लोक म्हणतात, अहो आम्हाला नामस्मरण करण्याची खूप इच्छा आहे पण आम्हाला जमत नाही. काही लोक सांगतात आम्हाला प्रार्थना म्हणण्याची इच्छा आहे पण आम्हाला जमत नाही. त्याला सोपा उपाय म्हणजे जिथे आमचे कार्यक्रम चालतात तिकडे जाऊन नुसतं बसायचं.
आपोआप प्रगती होईल. नुसतं जाऊन बसायचं. जिथे आमचे कार्यक्रम चालतात तिथे तिथे आमचे प्रार्थना जपयज्ञ, नामस्मरणाचा नामजपयज्ञ, नंतर आमचे संगीत jeevanvidya, उपासना यज्ञ असे विविध कार्यक्रम चाललेले असतात.
उपासना.
तुम्ही तिथे जर नुसतं जाऊन बसलात ना तरी तुम्हाला खूप आनंद वाटेल आणि तुमचे जे विचार आहेत ते विचार आपोआप बदलायला लागतील. आणि विचार बदलले की आपोआप तुमचं सगळं जे काय आहे ते बदलायला लागतं. त्याला आपण नशीब म्हणतो की नाही, परिस्थिती, नशीब हे सगळं बदलायला लागतं. म्हणून संगतीचं महत्त्व अपरंपार आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, नलगे मुक्ती.
धन
पुढे काय म्हटलं माहिती आहे? धन संपदा.
संपदा.
मग आता काही लोक आहेत ना ते धन गाळतात, काय धन मागतात ना ते. आता धन जर मागतात तर ते आता धन शब्द कसं वापरणार, तर नलगे मुक्ती आणि संपदा असा धनाच्या ऐवजी आणि शब्द घातला आहे की नाही. मग तुकाराम महाराजांना सुद्धा चाट केलं, नलगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा असं म्हटलेलं आहे.
देई सदा.
तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हास.
सुखे.
संत संग मागितलाय म्हणजे ते म्हणतात आम्हाला जरी गर्भवास मिळाला तरी चालेल. लोक म्हणतात आम्हाला मोक्ष पाहिजे म्हणून, मोक्ष म्हणजे जन्ममरणातून सुटका. तुकाराम महाराज म्हणतात आम्हाला चालेल, पण देवा आमची एक अड आहे, आम्हाला सत्संग पाहिजे. संतांचा संग जर मिळाला तर आम्हाला तू वाटेल तितके गर्भवास दिले तरी आम्हाला मान्य आहे. म्हणजे तुकाराम महाराजांना संत संगतीचा महिमा ज्ञात होता. त्यांना संत संगती म्हणजे काय याचं महत्त्व ठाऊक होतं आणि म्हणून त्यांनी देवाजवळ संत संग सतत मागितलं. आणि तुझं स्मरण, देवाचं स्मरण आणि संत संग या दोन गोष्टी मिळाल्या की पुरे.
या दोन गोष्टी मिळाल्या की पुरे. कारण या दोन गोष्टीमध्ये सर्व आलेलं आहे. संत संगती मिळाली की देवाचं स्मरण आपोआप व्हायला लागतं, करावं लागत नाही. तुम्ही संतांच्या संगतीमध्ये आलात की तुम्हाला हळूहळू स्मरण आपोआप करण्याची गोडी लागेल, आपोआप तुमची प्रगती आपोआप होत जाईल. कारण संतांच्या संगतीमध्ये तुम्ही एकदा आलात की ते त्याच विषयावर बोलत असतात, त्याच विषयावर सांगत असतात, तेच साधना कशी करायचं ते शिकवतात, तोच उपदेश करतात आणि अशा अनेक तऱ्हेने ते तुम्हाला मार्गदर्शन करत असतात. म्हणून संगती याला जीवनामध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे. ही संगती मिळण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. चांगली संगती मिळण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. वाईट संगती मिळण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज नाही, ती आपोआप मिळते. आपोआप आपोआप. दारू पिणाऱ्यांची संगत शोधायला नको, सहज मिळते. जुगार खेळणाऱ्यांची संगत सहज मिळते, कुठे लांब जावं लागत नाही. तंबाखू तंबाखू खाणारे जे असतात ना, त्यांच्या जवळ तुम्ही गेला रे गेलात की तुम्हाला संगती व्यसन लागलंच म्हणून समजायचं आपोआप. कारण का तर मनाची जी गती आहे ती सहज खालच्या दिशेने आहे. सहज मनाची गती सहज खालच्या दिशेने आहे. उदाहरण द्यायचं झालं तर पाणी, पाणी वरून खाली जातं सहज. तुम्ही नुसतं पाणी वरच्या बाजूला सोडा की ते सहज खालच्या बाजूला जातं. तसं आपली मनाची जी गती आहे ना, ती सहज खालच्या बाजूने आहे. अधोगती ज्याला म्हणतात, त्या अधोगतीच्या दिशेने सहज आहे. त्याच्यासाठी प्रयत्न करायला नको, त्याच्यासाठी सप्ताह नको, अभ्यास वर्ग नको, कोर्सेस नको, काही नको, आपोआप होतं ते सगळं. पण पाणी जर तुम्हाला वर खेचायचं असेल तर किती प्रयत्न करायला पाहिजे? शेती करणाऱ्या लोकांना ठाऊक आहे, लिफ्ट इरिगेशन. लिफ्ट इरिगेशन म्हणजे काय? पाणी जे खाली आहे त्याला यंत्राने, पंपाने वर खेचायचं आणि शेतीला पाणी द्यायचं, त्याला लिफ्ट इरिगेशन म्हणतात. हे जे लिफ्ट इरिगेशन म्हणजे काय, पाणी वर खेचायचं. पाणी वर खेचावं लागतं.
खाली ते सहज जातं. तसं आपली आपलं जीवन, त्याचं केंद्र म्हणजे मन. हे जे मन आहे हे सहज खालच्या दिशेने धावतं, अधोगतीच्या दिशेने धावतं. त्याला जर ऊर्ध्व करायचं असेल तर त्याला पंप लावायला पाहिजे आणि तो पंप म्हणजे विश्वप्रार्थना, तो पंप म्हणजे नामस्मरण.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.